हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची, पवित्र अशा दिवसाची छान अशी सुरुवात आज झालेली आहे आणि ती म्हणजे आज आहे गणपती बाप्पांचं आगमन. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना, सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळ सकाळ सुनीताताईंनी छान अशा घेवड्याच्या पुन्हा शेंगा आणि हे हे आणून दिलं होतं कडधान्य थोडंसं. तर हे पाहून एक जे पिशवी त्यांनी आणली होती, तर जुनी पिशवी एक थोडंसं जुन्या आठवणी ताज्या झाल्या. जुन्या ज्या ताई होत्या पहा, काकू वगैरे, त्यांना आठवत असेल, अशा पद्धतीने तळवटाच्या वगैरे पिशव्या शिवायच्या. मग उरलेले काही कपडे वगैरे असले तर त्याची थोडीफार अशी डिझाईन करायची. हे फक्त पिशव्याच नाही, गोधड्या वगैरे असं जुनं बरंचसं काय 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 आर्ट जुन्या ज्या आपल्या आजीबाई किंवा काकू कुणी व्हिडिओ पाहत असेल तर ह्या अशा पिशव्या कुणी कुणी केल्या नक्की कमेंट करून सांगा. ह्याच पिशव्या नाही, कमरेला खोचायच्या सुद्धा ज्या पर्स नव्हते त्या काही पूर्वीच्या काळामध्ये, तर मग अशा पिशव्या बनवून म्हणजे त्याच्यामध्ये सगळं काही ठेवलं जायचं. छान छान वेगळ्या वेगळ्या कलरच्या कपड्यांनी शेप देऊन त्या कपड्यांवरती छान अशा रंगीबिरंगी पिशव्या बनवण्यात येत होत्या ज्यावेळेस पर्स नव्हत्या त्यावेळेस. म्हणजे खूप जुनी गोष्ट आहे ही, पण अजूनसुद्धा म्हणजे खेडेगावामध्ये सुप्याच्या बाजारात किंवा आणखी कुठले जे बाजार आहे शिरूरच्या, तर ज्यांना ह्या अशा पिशव्या वापरण्याची सवय आहे ना, ते आपोआपच घेतात. आणि काही प्रमाणात ह्या खेडेगावचे जे बाजार भरतात, आठवडा बाजार, तर तिथं अशा प्रकारच्या ह्या पिशव्या पाहायला नक्कीच मिळतात. तर जुनं ते जुनंच होतं काही म्हणा, आता हे सगळं बुडत चाललेलं आहे. तर चला, गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी चाललेली इथं. तर मस्त अशी म्हटलं गोड लापशी बनवावं, तर कुणी दलिया पण म्हणतात, तर लापशी सांबर भात थोडासा आज बनवावं म्हणलं. तर इथं पहा, अर्धा किलोची जशी की थोडीशी कमी आमची किचनमधली माझी वाटी आहे आणि ह्यानीच मी कायम मेजरमेंट करत असते. तर इथं एका वाटीमध्ये मी फुल वाटीभर भरडा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी इथं एक्झॅक्टली 3.5 वाट्या इथं पाणी घेणार आहे. खूप छान पद्धतीची लापशी होती ताईंनो, हे एक्झॅक्ट बरोबर प्रमाण आहे. ज्या वाटीने इथं आपण भरडा मोजणार आहोत त्याच वाटीने पाणी घ्यायचं. 1:3 असं प्रमाण, 1:3 किंवा 3.5, जास्त मऊ लुसलुशीत पाहिजे असेल तर 3.5, 3मध्ये थोडंसं असं एकदम सुट्टी सुट्टी होते थोडीशी, त्यामुळे मी इथं पहा जास्त प्रमाणात बनवते, पण तुम्हाला मी 1:3चं प्रमाण सांगितलं. इथं मी आता 3 वाट्याची लापशी बनवणार आहे. तर एका वाटीला 3.5 वाट्या पाणी असं मी प्रमाण घेतलेलं आहे ताईंनो. तर छान होती ह्या पद्धतीने लापशी. तर चला म्हणलं गणपती बाप्पांचं खरं तर आगमनाच्या दिवशी कुणी मोदक बनवतं, कुणी शिरा बनवतं, कसंही.
तर म्हटलं आज लापशीच बनवावं, बाकी मोदक शिरा एक एक दिवस एक एक प्रसाद तर आवडीचा होतच राहणार आहे. त्यामुळे भरडा असा छान स्वच्छ करून घ्यावं म्हटलं. दुसरी एक गोष्ट, काल आपला व्हिडिओ आला नाही तर रुद्रची तब्येत 2 दिवस झाले जरा खराब होती आणि सकाळ सकाळ त्याला घेऊन आम्ही दोघंही हॉस्पिटलमध्ये गेलतो. तिकडंच आमचा बराचसा वेळ गेलाय. सध्या व्हायरलसुद्धा चालू आहे, खूप वातावरण असं होतंय त्यामुळं. तर मग त्यामुळे व्हिडिओ एडिट करायला वेळच नाही मिळाला. व्हिडिओ रेडी असून पाहता येईन वेळ मिळाला नाही. तर इथं मी अर्ध तूप आणि अर्ध तेल घेतलेलं आहे, त्याच्यात भरडा छान असा बारीक गॅसवरती मी भाजून घेते. आणि काय असतं, मुलांची तब्येत ठीक नसली ना काहीच करायची इच्छा होत नाही, मग थोडंसं असं हे होतं. आणि बाकी मोठ्या माणसाचं चला असलं ना काही वाटत नाही, पण मग मुलं खात नाहीत पित नाहीत, सगळं ते डोक्याला टेन्शनच होत जातं, आपलं पण कामाकडे लक्ष लागत नाही. तर एक वाटी भरडा मी साईडला काढून ठेवलाय, कारण कुकरमध्ये जागा पुरणार नाही म्हणून मी दोनदा बनवणार आहे लापशी. तर इकडं तोपर्यंत म्हणलं तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि काजू लापशीसाठी फ्राय करून घ्यावेत. तर लापशी पहा वेगवेगळ्या पद्धतीने बनली जाते, कुणी खवा पण टाकतं, कुणी डायरेक्ट पण बनवतात, पण मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवते जेणेकरून ती पटकन होते. वारंवार तिला आपल्याला चेक करत बसावं पण लागत नाही, अगदी झटकीपट होऊन पण जाते आणि टेस्ट पण लागते, छान पण शिजते. तर इथं मी पहा एक वाटीला आहे ना जवळजवळ 1.5 वाटी इथं गूळ घेतलेला आहे मी. आता तुम्ही म्हणता ना एक वाटी भरड्याला 1.5 वाटी गूळ का, कारण भरडा फुलून तिप्पट होतो ताईंनो आणि मग लापशी आहे ना गोड होत नाही. त्यामुळे मग जर एक वाटी भरडा घेतला किंवा एक पातेलं भरडा घेतला तर त्याला ॲटलिस्ट 1.5 1.75, जर व्यवस्थित गोड पाहिजे असेल तर 1.75 वाट्या गूळ घ्यायचा. आता हा गूळ छान असा वितळतोय पहा, याच्यामध्येच भरडा छान भाजून घेतला होता, गुळाच्यामध्ये छान असा वितळला की नंतर यामध्ये मी गरम करायला जे साईडला पाणी ठेवलं होतं ते टाकणार आहे. साईडला जवळजवळ 3.5 वाट्या पाणी गरम केलं पहा आहे आणि गरम पाणी आता ह्या लापशीमध्ये मी टाकून देणार आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काजू बदाम जे फ्राय करून ठेवले ते लगेच सुद्धा ॲड करू शकता, विलायची पावडर सुद्धा ॲड करू शकता लगेच, पण मला नंतर आवडतं म्हणून मी काय केलं, कुकरचं झाकण लावलं, याला बारीक गॅसवरती 3 अशा शिट्ट्या होऊ द्यायच्या छान अशा मऊ लसलसीत अगदी लापशी शिजते. तर हे पहा 3 शिट्ट्या झाल्यात आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये आता मस्त अशी थोडीशी जायफळची पावडर, विलायची पावडर आणि जे काजू बदाम आपण फ्राय करून ठेवले होते ते सगळं मी टाकून देणार आहे. आता याच्यामध्ये विलायची आणि जायफळची पावडर आहे, थोडीशी साखर घालून बारीक करून ठेवलेली आहे मी आणि व्यवस्थित असं मिक्स केले. पुन्हा झाकण लावून याला मी थोडंसं साईडला ठेवून देणार आहे, वाफेवरती छान शिजन त्यामुळं थोडंसं लापशीचं काय असतं, जेवढी मुरल ना तेवढी छान लागते. तर गणपती बाप्पांच्या आगमनाच्या अगोदर छान अशी तयारी करून ठेवली प्रसादाची वगैरे. विदाऊट डेकोरेशन थोडंसं कसं तरी वाटतं ताईंनो, म्हणून थोडंसं केलंय पहा इथं, जास्त नाही, कारण तसं कसं बसवावं असा प्रश्न पडला होता. आता बरेच ताई पण म्हणल्या, पंडित काका पण म्हणले, जे आपले ब्राह्मण काका होते ते सुद्धा म्हणले की जास्त हे नका करू, साध्या सिंपल याच्यामध्ये तुम्ही बसवू शकता, पण देवाचं करायला काय हरकत नाही म्हणले, केले तरी तुमची इच्छा, करू पण शकता, असं काही हे नाही सगळं करायचं. आणि मग माझ्या पण मनामध्ये प्रश्न आला, सगळं करायचं आणि ते का नाही, म्हणून आता दरवर्षी आपण करत असतो खूप याने डीजे असतो, खूप कार्यक्रम बसवतो गौरी गणपतीचे.
जे पारंपरिक खेळ आहेत, गेल्या 2 वर्षापासून तुम्ही पाहत असाल आपल्या चॅनलवरती त्याचे व्हिडिओसुद्धा यायचे, पण ह्या वर्षी काही नाही. महिन्यापासून अगोदर आमच्या सगळ्या आपल्या आमच्या जावा वगैरे शेतकरी ताई आहेत, आम्ही सगळ्या मिळून महिनाभर अगोदर तयारी करायचो, पण ह्या वर्षी तसं काहीच नाही आहे. पण विदाऊट डेकोरेशन तरी कसं बसवावं म्हणून थोडंसं आपलं केलंय ताईंनो. त्यानंतर पहा, जे पण आपण आगमनाच्या वेळी करतो ते सगळं आरती वगैरे पाय धुवून वगैरे थोडंसं स्वागत गणपती बाप्पांचं केलं आणि बसवलं.
तर पहा छानपैकी बाप्पांचं आगमन झालंय आणि आज स्पेशल काहीतरी आहे. तर दाजींच्या मैत्रिणीचा बर्थडे आज. कोणत्या मैत्रिणीचा तुम्हाला सरप्राईज आहे? तर दाजी सांगा आता कोणत्या मैत्रिणीचा बर्थडे?
आता आज गणेश चतुर्थी बी आहे, आज सगळेजण बिझी होते, पण एका मैत्रिणीचा बर्थडे होता. आता घरच्यांना सांगावं का नाही, त्यामुळे भारतीला सांगितलं नाही, वरतीच ती. आणि तिला तसं मी स्टेटस पण नव्हतं टाकलेलं, कोणी पाहिलं पण नाही कोणता बर्थडे. सगळ्यांना सरप्राईज आहे का कोणी नेमकं ते म्हणलं दाखवा दाखवा सगळे. त्यांना म्हणलं थांबा तुम्हाला सरप्राईज दाखवतो. आज स्टेटस नसल्यामुळे कोणाला एवढं कळलं नाही का काय बर्थडे काय नाही, पण नेमकं गणेश चतुर्थीच्या दिवशीच बर्थडे येतो म्हणून म्हणलं गणपती बसणार आहे, तू पण गणपती दिवशीच आलती, त्यामुळे म्हणलं ये तिथं बर्थडे साजरा करू. त्यामुळे तुम्हाला एक सरप्राईज देतो कोणाचा बर्थडे आहे. बाई दाखव कशाला. आज भारतीचा
मैत्रिणी एवढं शेजारी बसता का?
मैत्रीण म्हणजे त्याला काय झालं, मैत्रिणी शेजारी काय बसू शकत नाही. भारतीचाच बर्थडे.
Oops, oops,
2 मिनिटं सॉरी. ते आम्ही आज भारतीचा बर्थडे आज 27 ऑगस्ट, 27 ऑगस्टच्या दिवशी नेमकी यावेळेस गणेश चतुर्थी आली, नाही तर गौरी पूजनला तिचा बर्थडे असतो, पण यावर्षी थोडा असा लवकर येऊन गणेश चतुर्थी आलाय म्हणून तिला सरप्राईज तर तिला माहिती होतं, म्हणजे संध्याकाळी काहीतरी केक कटिंग वगैरे असणार आहे. पण मी तसं काही म्हणजे जास्त स्टेटस वगैरे टाकून असं ठेवलं नव्हतं का आज बर्थडे म्हणून. आणि तो आम्ही सेलिब्रेट सकाळी म्हणजे आता जास्त आम्ही कोणती गोष्ट सेलिब्रेट नाही करत आक्कापासून वर्षभर, म्हणजे असं नॉर्मलच आम्ही जे करावं लागतं परंपरागत त्याच सण आम्ही थोडे साजरी करतो नॉर्मल पद्धतीने. म्हणजे गणेश जे आम्ही परंपरा आहे ते बसवतो. आपल्या गौरीपूजनाचा मोठा कार्यक्रम आमच्या घरी होत असतो, पण यावर्षी आम्ही तो कार्यक्रम नाही ठेवलेला. फक्त म्हणजे सिम्पल गौरीपूजन तर होणार, पण घरातल्या घरात आम्ही करणार आहोत. आणि हिचा बर्थडे गणेश चतुर्थीचा आम्हाला सगळ्यांनाच खुशी होती की चला आज गणेश चतुर्थी पण बर्थडे आला. मग जसं गणपतीचं बाप्पांचं आगमन झालं, आम्ही त्यांचा बसवायचा का हे झाला, त्यानंतर आम्ही लगेच केक घेऊन त्याचा बर्थडे साजरा करायला चाललो. त्यामुळे तिच्या डोक्यामध्ये म्हणजे स्वातीच्या डोक्यामध्ये आलं का तू अशी घुंगट घे, आम्ही सांगू कोणाचा बर्थडे सगळ्यांना माहीत नाही. तर म्हणलं बाबा तसं करा, तुम्हाला जसं करायचं तसं करा. मग सगळ्यांना माहिती आहे कोण असणार आहे, तेच असणार आहे मला. पण आम्ही
हा तेच आहे, पण आता एक प्रकारची व्हिडिओ मध्ये कॉमेडी झाली पाहिजे थोडीशी.
दाजी एवढे जवळ बसलेत म्हणले मैत्रिणीच्या जवळ बसून देईन कमी दाजी.
नाही नाही, मैत्रिणी जवळ पण कसं बायको एक मैत्रीण पण असते, बायको पण असते, सगळ्या गोष्टी बायकोला रोल पार करावा लागतात. नवरा पण सगळे रोल पार करत असतो, बायकाच करतात असं नाही, त्यांना आपल्याला बी लय रोल पार करावं लागतात. पण बायको एक मैत्रीण पण आहे, अर्धांगिनी, सगळ्या असे भरपूर नावं बायांना दिलेले आहेत आणि ते नावं खरंच त्यांना त्या नावाप्रमाणे सगळे रोल पार पाडावं लागतात. त्यामुळे हे म्हणले मैत्रीण म्हणा, तर मैत्रीण म्हणायला काय हरकत नाही, म्हणले ठीक आहे म्हणता येईल. आणि मग अशा प्रकारे आता थोडंसं बड्डेचं आमचं सेलिब्रेट करून घेऊ.
पण दाजी नको म्हणू तुम्हाला.
कोण ना
मी दाजी नको म्हणू.
मला तर कुठे दाजी म्हणते कधी म्हणले?
नाही, त्या दिवशी एकदा मी व्हिडिओ मध्ये म्हणलं का तुमचे दाजी या दाजी म्हणून, तर बऱ्याच काही म्हणलं येते तुझे दाजी नाही आमचे दाजी येत, तर तुमचेच दाजी आहेत तायांनो. पण कधी कधी म्हणते मी पण दाजी.
हाय कर.
हा म्हणजे तुमच्या दाजी म्हणते ना,
इकडे बघा,
हा
चल ठीक आहे.
हे फुल जे आहे ना, आईच्या बर्थडे झाल्यावरच फेकणार आहे मी.
हा
फेक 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 मग फेक.
हा
केक वर जातील बाई.
आईचा बड्डे झाला, फेक फेक लवकर फेक ना.
स्वीटी स्वीटी बोलते.
नाही, ते बरोबर त्याला केक कट झाल्यावरच करायचंय.
हा का, बरं ठीक, कर चल.
आणि आईचा मार कसा खाल्लाय आधी?
ए कर कट मग कर कर ना, एक मिनिट
होय?
इकडे बघा, बर्थडे कुणाचा असला आणि स्वीटी येणार नाही असं कधी होईल का? स्वीटी बी आली, बसली इथं मस्तपैकी गप्पा ऐकल्या, सगळं झालं. आता केक कट करून घेऊ है ना ध्रुव बाळा.
हा, आणि हे पण फेकायचं.
सिटीला टिक्का लावलाय ना
घे घे घे. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday
Dhruv पुढाच होय ना.
happy birthday happy birthday happy birthday dear Bharti.
ध्रुवाने किती फुलं फेकले.
Happy birthday to you. बघा बघा इकडे बघा, हे दोन दोन येडे कसे बघा आहेत.
घे घे घे.
Thank you thank you.
तुला दे पप्पाला
हे चॉकलेट का?
नाही तुम्हीच खा पहिले. हा खा ना बाळा तू.
दे का एक पीस.
चॉकलेट तर पहिले पाहिजे.
लय छान आहे, खाऊन बघ.
अयो
अरे थांबा थांबा थांबा, वेट वेट वेट.
लय आवडतो त्यांना केक लई.
दे सगळ्यांना आता, त्यांना दे प्लेटमध्ये.
दे बाबाला दे.
त्यांना दे पहिले.
थांब, तुला एक एक बुके आणणार तिला देतो जा.
नाही यांना दे आधी, मग वाट सगळ्यांना त्यांना.
हा गिफ्ट बघा काय आणलं.
वर कुठून घे, खाली बसलं पाहिजे, नाही जमत हम्म.
अयो नाही एवढ्यावरच काय? हा फुलावर
त्यांना यावर्षी जरा
फुलावर भागवलं, फुलावर.
सरप्राईज गिफ्ट असेल ना काही?
बरं चला, thank you so much.
Okay
छान.
किती सुंदर आहे बघ ना, पिंक पिंक फुलं एकदम सुंदर आहे एकदम मस्त.
बघू बरं, ते पुराण्या परंपरागत आपण बघू.
काय
आपले व्हिडिओ चालला.
हॅपी बर्थडे आज झाला ते असं होतं बघू.
अगं बाय,
मी पण उचललं.
अय्यो मोडले ना.
मोडले
सगळे नाही मोडले, पण सगळे नाही, माझे सगळे मोडते ना.
मोडले ना आता सगळे पोर.
माझे सगळे बोट मोडते.
माय पण मोडले.
बरं बघू बरं बघू बघू सगळे मोडते बघू.
भांडायला नाही पदर फसला ना खाली होत म्हणून फसला. माझे सगळे छोटे सगळे मोडले का नाही?
हा मोडले मोडले.
आणि तुमचे दोन दोनच मोडले माझे.
यांनी माग आवाज काढले.
नाही हो, नाही हो, खोटं नाही, खोटं नाही.
नाही मोडलंच मग मोड परत नाही मोडणार.
माझे चारही मोडले, तुमचे दोन दोन मोडले बरं का. Thank you, चला thank you so much. माझ्या स्वीटीला द्या केक.
अरे सगळं सगळ्या चॉकलेट खाऊ राहिला बघ एक एक करून.
बरं खाऊ दे, जाऊन दे, स्वीटीला द्या आधी, जा तिचं भांडा.
हॅपी बर्थडे टू you. आता सगळं तोंडाला वरती नाही तर हाणायची मला तोंडाला लावल्यावर दाजी.
केक लय आवडला सगळ्यांचा, गप्पा खूप खाऊ राहिले.
आवडला आवडला सगळ्यांचं खाती गप्पा नाहीच नाही म्हणत अजिबात.
केक आवडला हा. अरे ये ना, अरे तुला भेटत ना भाई बाहेर.
त्यांना देऊ राहिलो मी.
थांब जरा 2 मिनिट.
हो.
अहो केक खरंच चांगला आहे म्हणून मी गप्पा गप्पा सगळ्यांनी चावलेला खाल्ला.
द्या स्वीटीला आणि त्यांना चिंटूला आणि जाऊन द्या.
दे दे भाडी जा.
हा लय नाही द्यायचं त्यांना, जा
केक थोडा दिले, गोड नाही द्यायचा ना, जा.
जा जा जा, दिलाय तुम्हाला, जा. लय भूत आहेत ते केक ला दोघ जण
पळाले.
आणि
तर चला त्याच्यानंतर बघा बर्थडे सेलिब्रेशन म्हणलं की आपली मनीषाताई सुनीताताई येणार नाही असं कधी होईल का? त्यांना भनक लागली आणि मस्तपैकी बघा सेलिब्रेशनला केक वगैरे घेऊन आल्यात.
कुठं तुम्ही स्टेटस बिटस नव्हतं ठेवलं, तुम्ही नाही ठेवलं.
तर काय सत्कार केला काय
हा मग
नाही एवढेच म्हणून.
लाडक्या मैत्रिणीस happy birthday.
Thank you thank you happy birthday.
Birthday.
YouTube YouTube. हो का?
हा, लाव.
घेतला का? लावला घेतला केक?
हा नाही आलंय मग हे झालं.
नाही घेतला का? ध्रुव परत लाव, परत लाव, परत लाव.
खाना खाना सगळ्यांचा खाना थोडा थोडा.
ए थांब, बाकी पुढं कर, ते परत लावून ध्रुव. लाव रे मा, लाव लाव लाव, थोडा लावून दे, थोडा लावून दे, थोडा लावून दे,
नको बाजारात ते लय नको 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 चिकटू जाऊ दे ना भाती नाही नको.
हा, लावून दे
अरे नको ध्रुव.
लावून दे ना, थोडा लावून दे.
ना, लावून दे ना बाई, लावून दे ना बाई,
बस बस बस
अयो
लावून दे ना बाई.
बस बस. नाही चिकटणार मनीषा ताई.
त्याला केक चोळ ना तू.
नको रे.
मनषाताई साऱ्या दुनियाची थंडी येऊन पडली का अंगावर
बाया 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 बाया.
हो
तुमच्याच एकटीच्या?
अगं लय गार लागलं मला.
एवढी स्वेटर बिटर टकाटक पॅक बंद होऊन आली.
बस नको नको
काय ते बॅनर आहे? काय बॅनर आहे?
नाही तोंडाला लावून थोडं तू चल आता.
नको ग नको बाई.
गिना गिना गिना.
अगं घे ना, मी लावली तिला.
नाही, थोडं फेविकॉल आण, फेविकॉल.
चालू आहे व्हिडिओ.
ए बस नको बस आता नाही का म्हणून ग नको लय मोठं नाही केला आपण, लय
खा आता खा. ठीक.
हा थोडं आपलं.
हा.
आहे का नाही मग.
तर चला ताईंनो, छोटंसं सेलिब्रेशन घरातल्या घरात केलं. मनीष ताई त्या पण नंतर रात्री केक घेऊन आल्या 9, 9:30 वाजल्याच्या नंतर. आणि हा छोटासा आपला आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.